नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. त्यासाठी मी काय केलं की जो काठ होता तो सगळा काढला आणि त्याचे 3 भाग केले. मला त्या उभी डिझाईन पाहिजे होती, त्याच्यामुळे मी इथे काठ ॲडजस्ट करून ज्या रेषा आहेत, काठ आहेत ते ॲडजस्ट करून तशी शिलाई देत आहे. त्याच्यानंतर मी इथे त्याच्यावर कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे आणि चारी बाजूने शिलाई देऊन घेणार आहे, जेणेकरून आपलं कॅनव्हास कुठेही हलता कामा नये. जादाचं जे कापड आहे ते मी कापून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी अस्तरचे छोटे 2 तुकडे घेऊन, मला सलग अस्तर मिळालं नाही त्याच्यामुळे छोटे 2 तुकडे घेतले आणि ते जोडून त्या कॅनव्हासला जो काठ आहे त्याला मी लावणार आहे. इथे हा मी पॅच रेडी करून ठेवणार आहे. त्याच्यानंतर त्याला दुमडून मी चारी बाजूने शिलाई घालून घेणार आहे. ब्लाऊज जरी सिंपल वाटला, लेस न लावता शिवला तरी या ब्लाऊजला भरपूर वेळ लागला. इथे मी गळपट्टी तयार करून पायपिंग तयार करून घेत आहे. पायपिंगची जी लेस असते ती मला लांबलचक पाहिजे आहे, कारण मी इथे या ब्लाऊजला कुठचीही लेस लावणार नाही, त्यामुळे मला ही पायपिंग लेस जास्त लागणार आहे. त्याच्यानंतर मी ती एका साईडने दुमडून ठेवली. असे 2 पायपिंग लेस मी तयार करून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर अस्तर आणि मेन फॅब्रिक मी जोडून घेणार आहेत. येथे मी बॅक साईडला 3 पार्ट असे तयार करून मग ते जोडणार आहे. अशा प्रकारे ही ब्लाऊज डिझाईन आहे. इथे आधी मी सगळ्यात आधी पहिला भाग जोडून घेतलेला आहे आणि जादाचा भाग जो आहे तो कापून टाकत आहे. सेम याच पद्धतीने मी दुसरा भाग देखील तयार करून घेणार आहे.
इथे पाहू शकता मी दुसरा भाग पण सेम तयार केलेला आहे. त्याच्यानंतर मी घेतल्या पोटल्या बनवायला. छोटे छोटे तुकडे होते त्याच्यापासून मी इथे पोटल्या तयार करणार आहे. कापड पारदर्शक असल्यामुळे मी ब्लाऊजला मॅचिंगच असे ते छोटे छोटे तुकडे जे होते तेच त्यात भरले आणि पोटल्या अशा तयार करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे मी एकूण 18 ते 19 पोटल्या तयार करून घेणार आहे. त्या ठेवल्या बाजूला पोटल्या आणि मी जो फ्रंटचा भाग होता तो आधीच तयार करून घेतलेला होता, शिवून तयार केलेला होता, तो बॅक साईडला मी जोडून घेत आहे. इथे ओव्हरलॉक मी करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर जी पायपिंगसाठी पट्टी काढलेली होती ते इथे मी जोडून घ्यायला सुरुवात करणार आहे. बॅकला मध्यभागी आपल्याला पॅच लावायचा आहे, त्याच्यासाठी साईडचे जे दोन भाग आहेत त्याला सगळ्यात आधी आपण पायपिंग ही जोडून घेत आहोत. डबल शिलाई मी इथे घालून घेते आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित अगदी दुमडून घेऊन पायपिंग फिनिशिंग सकट शिलाई घालून तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूचे पार्ट मी तयार करून घेणार आहे. जादाचा भाग मी कापून टाकलेला आहे. दुसरी साईड देखील मी अशीच तयार करून घेत आहे. आता नेमके त्या पोटल्या कुठे लावणार त्याला मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि त्या सावकाश अगदी शिवून घेत आहे. एकत्र अशा 3 पोटल्या मला शिलाई करून घ्यायच्या आहेत. त्याच्या आधी मी तपासून पाहिलं की शिलाई व्यवस्थित येते की नाही.
नंतर सावकाश शिलाई घालून हे पोटल्या इथे शिवून घेतलेलं आहे. जसं मार्किंग केलं त्याप्रमाणे मी इथे 3-3 पोटल्या जोडत जाणार आहे. हे जरा किचकट काम असतं, पण असा ब्लाऊज जरी जास्त वेळ लागला तरी खूप सुंदर दिसतो. लेस लावल्याशिवाय सुद्धा ही ब्लाऊज डिझाईन अगदी सुंदर दिसते. ज्यादाचे दोरीचे होते ते मी कापून टाकलेले आहेत. सेम मी इथे दुसऱ्या साईडला असे पोटल्या लावून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी पॅच रेडी करून घेतलेला आहे, जो होता तो इथे ठेवलेला आहे आणि त्याला मार्किंग करून घेत आहे. आणि जसं मार्किंग केलं त्याचप्रमाणे आपल्याला इथे शिलाई घालायची आहे. पाहिजे तर आपण इथे टाचणी टोचून ठेवून मग शिलाई देऊ शकतो, पण मी इथे सावकाश अगदी शिलाई घालून घेतलेली आहे. अशा प्रकारचे ब्लाऊज शिवताना जरा जिथे आपण शिलाई घालतो तिथे शिलाई लॉक केली पाहिजे, नाहीतर असे गळे उसवू शकतात. त्यानंतर मी व्यवस्थित फोल्ड करून ब्लाऊज व्यवस्थित झाला, डिझाईन व्यवस्थित आली की नाही पाहिलं आणि जादाचं जे कापड होतं ते मी इथे कापून टाकलेलं आहे, त्यावर शिलाई घालून घेत आहे. त्यानंतर इथे मी जिथे पायपिंग सुरुवात होते तिथे साईडने एकच शिलाई होते, तिथे आता मी ही दुसरी शिलाई देऊन घेत आहे, जेणेकरून फिनिशिंग देखील दिसेल आणि शिलाई पण मजबूत होईल. दोन्ही साईडने मी डबल शिलाई घालून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे ही माझी ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.